नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
भूमिहीन आदिवासी पारधी समाजांची घरे पाडण्याची टांगती तलवार, पिंपळगाव पिसा येथे ग्रामपंचायतीच्या नोटिशीनंतर प्रचंड संताप. कारवाई स्थगित करा किंवा पर्यायी जागा देण्याची मागणी, अन्यथा आत्महत्या करण्याचा इशारा. श्रीगोंदा तालुक्यातील पिंपळगाव पिसा शेंडगे वस्ती येथे गट नंबर 84 मधील शासकीय गायरान जमिनीवर मागील 3 पिढ्यापासून राहत असलेल्या भूमिहीन आदिवासी पारधी समाजाच्या कुटुंबियांना ग्रामपंचायतीकडून घरे पाडण्याच्या नोटिसा देण्यात आल्याने परिसरात तीव्र संतापाचे वातावरण आहे. भर पावसाळ्यात अशा प्रकारे घरांवर कारवाई करण्यासंदर्भात पीडित कुटुंबियांनी तीव्र नाराजी व्यक्त करून प्रशासनाकडे तात्काळ कारवाईला स्थगिती देण्याची मागणी केली आहे. याबाबत पीडित कुटुंबियांच्या वतीने प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी अरुण उंडे यांची भेट देऊन त्यांना निवेदन देण्यात आले. आदिवासी पारधी कुटुंबियांच्या मागणीला बहुजन समाज पार्टीच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी सुमन भोसले, सुवर्णा भोसले, रवी पवार, गोपीनाथ भोसले, कार्तिक भोसले, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, माजी जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब काते, जिल्हा महासचिव राजू शिंदे, योगेश खेडके आदी लोक उपस्थित होते. या निवेदनाद्वारे त्यांनी पर्यायी जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी घरे बांधून द्यावीत अशी मागणीही केली आहे. अन्यथा आम्हाला राहण्यासाठी दुसरे ठिकाण नसल्याने आणि सध्याची पावसाळी परिस्थिती, लेकरा बाळांना घेऊन घर सोडणे अशक्य असल्याने जबरदस्तीने कारवाई झाली तर आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नसल्याचे भावनिक आवाहन यावेळी लोकांनी केले आहे. ग्रामपंचायतीने केवळ आदिवासी पारधी समाजाच्या कुटुंबियांना जागा खाली करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्याच गटामध्ये इतर समाजाची घरे असताना केवळ पारधी समाजावरच ही कारवाई होणे अन्यायकारक असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. त्यामुळे ही कारवाई पक्षपाती असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शासनाने या कारवाईला स्थगिती न दिल्यास व पर्यायी जागा उपलब्ध करून दिली नाही तर 27 मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबियांसमवेत बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा पीडित कुटुंबियांसह बसपाच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला आहे.
आज पिंपळगाव पिसा शेंडगे वस्ती या ठिकाणी राहणाऱ्या आदिवासी समाजाच्या लोकांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे का त्यांना ग्रामपंचायतनी 2 दिवसापूर्वी नोटिसा पाठवल्या का 8 दिवसामध्ये तुमची घरं मोडा आणि दुसऱ्या ठिकाणी राहायला जा. परंतु आज आपण बघितलं तर दररोज पाऊस सुरू आहे, रोजच्या रोज पाऊस येत आहे. अशा परिस्थितीमध्ये हे आदिवासी समाजाची लोकं त्यांची लेकरं बाळं घेऊन घरं मोडून कुठं जाणार आहेत?
असं वाटतं का यांच्या पाठीपोटी कोणी आहे की नाही? या प्रशासनातले जे अधिकारी आहेत, जे शासनकर्ते आहेत, का पावसाळ्यामध्ये घरं मोडायला निघालेत? आणि हा भूमिहीन समाज आहे, यांना राहायला सुद्धा कुठेही जागा नाही. आणि गेले 75 वर्षामध्ये जी आलटून पालटून जी सरकारी आली ही केवळ मनुवादी विचाराची असल्याने, या पेशव्यांच्या आणि मनुच्या अवलादी असल्यानेच या लोकांना संविधानाने निर्माण केलेले जे काही त्यांचे हक्क होते, जे अधिकार होते, ते लोकशाहीचा लाभ यांच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. आणि यांना अगदी 10 बाय 10ची जागा सुद्धा यांना त्या ठिकाणी राहण्यासाठी सुद्धा मिळू शकली नाही. हे माणसं पिंपळगाव पिसा येथील गट नंबर 84 मध्ये राहतात. ती गायरान जमीन आहे आणि या गायरान जमिनीमध्ये ते 3 पिढ्यापासून राहतात. तरी देखील त्यांच्यावर अचानकपणे त्यांना नोटिसा पाठवल्या गेल्या की घरं मोडा आणि सौर ऊर्जा प्रकल्पासाठी ही जागा खाली करा. तर ही अतिशय निंदनीय अशी बाब आहे. तेव्हा मी सरकारला चेतावणी देतो का तुम्ही अशा प्रकारे जर ही गोरगरिबांची घरं मोडणार असाल तर आम्ही बहुजन समाज पार्टी या आदिवासी समाजाच्या पाठीशी उभा आहे. आणि आम्ही आदरणीय प्रदेशाध्यक्ष डोंगरे साहेब, आदरणीय झोन प्रभारी चलवादी साहेब आणि आदरणीय झोन प्रभारी रामचंद्रजी जाधव साहेब, तसेच ॲडव्होकेट आदरणीय झोन प्रभारी ॲडव्होकेट सदाफुले साहेब यांचं मार्गदर्शन घेऊन यांच्या मार्गदर्शनामध्ये नगर जिल्ह्यामध्ये हे जे काही प्रकार चालू आहे का जिथे आदिवासी समाजाची लोकवस्ती आहे त्यांना उठवण्याचं मोठं षडयंत्र आहे. कारण त्याच ठिकाणी प्रकल्प आला म्हणतात, त्याच ठिकाणी गेले 3 पिढ्या राहत असताना त्या ठिकाणी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला जातोय. तेव्हा एकतर सरकार यांना पर्यायी जागा देत नाही, त्यांना दुसरी जागा देऊन त्यांना कुठेतरी विस्थापित केलं पाहिजे हे देखील त्यांच्या डोक्यात नाही. त्यांना घरं बांधून दिले पाहिजेत, अन्यथा अशा प्रकारे पावसाळ्यात जर घर पाडण्याचं हत्यार त्यांनी उपसलं तर आम्ही ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा आहोत आणि हे अजिबात सहन केलं जाणार नाही. ही पेशवाई आहे आणि या पेशवाईला मी चेतावणी देतो का तुम्ही या दलित आदिवासी समाजांची मतं घेतली मात्र त्यांच्या घरावर नांगूर फिरू नका, त्यांना त्यांच्या जागा द्या. कारण तुमच्या घोषणा, तुमचे परिपत्रक, तुमचे GR केवळ कागदावर आले, प्रत्यक्षात मात्र या समाजाला काहीही मिळालेलं नाही. दुसरी गोष्ट अशी, जे लोक कामधंदा करतात ऊसतोडीवरती, आदिवासी भिल्ल समाज असेल, दुसरा समाज असेल, मोठ्या प्रमाणावरती ऊसतोडीवरती जातो, त्यांच्यावरती देखील अन्याय अत्याचार, त्यांचं देखील शोषण केलं जातंय. तेव्हा हे सगळं शोषण त्यांचं थांबवलं पाहिजे. ते जिथं राहतात तिथं त्यांना जागा नावावर करून दिली पाहिजे किंवा त्यांना विस्थापित दुसऱ्या ठिकाणी जागा देऊन त्यांना घरं बांधून दिली पाहिजेत. हे असं मी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब आणि शासनाला या ठिकाणी मी मागणी करतो आणि चेतावणी देतो का या पावसाळ्यामध्ये जर कारवाई केली तर आम्ही गप्प बसणार नाहीत.
जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
माझी जागा मलाच राहिली पाहिजे. मी गरीब परिस्थिती तीन पिढ्याहून चौथी पिढी चाललेली आहे, ती मजूर केलेली आहे. आम्हाला मोठ्या मंत्र्यांनी जागा दिली म्हणून आम्ही राहिलेलो शकतोय. तर आमची उपेतन गरिबाची काहीतरी मान्यता करावा. मला उठ म्हणलं तिथं दुसऱ्याच्या जागेला मला कसं राहून देईन? मी गरीब माणूस आहे, नवरा माझा आंधळा आहे, त्याला दिसत नाही. पाच मुलांची सोयी, सात घरांची आमची सोयी केली पाहिजे. आम्ही जिथं राहिलेलो आहे तिथं आमचे घर, आमची जागा आम्हालाच दिली पाहिजे. आमची मान्यता ही आहे की आम्ही समध्या गावाला, गावाच्या जिल्ह्याला, दुसऱ्या बाहेर गावाला आम्ही कशी राहू? आमचं गाव सोडून आम्ही दुसऱ्या गावाला जाऊ शकत नाही ना. आमचं गाव तर आमचंच गाव. आम्ही वाट चुट वा मजुरी माल मजुरी करून खाणार माणसं. इथं गुंठा म्हणला तर आम्हाला गुंठेवर जागा सगट नाही. लोकांच्या बांधाला आम्हाला काही जाऊन देणार नाही. मग आता आम्ही कुठं जाऊन राहू? ही आमची जागा आमच्याच नावावर करून द्यावा. आम्ही दुसरी जागेला काही जाऊन राहू शकतो.